नमस्कार मंडळी, नुकसान भरपाईची यादी आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यात किती तालुके पात्र करण्यात आलेले आणि त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी अनुदानाची रक्कम म्हणजे नुकसान भरपाईची रक्कम किती मिळणार आहे. कारण तर राज्य सरकारने तर सांगितलं, जे काही केंद्र सरकारचं पॅकेज आलेलं आहे, केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी सुद्धा पॅकेज देण्यात आलं होतं आणि त्या पॅकेजच्या अंतर्गत 18,500 कोरडवाहू पिकासाठी दिले जाणार आहे अशा पद्धतीची माहिती मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली होती. त्याचबरोबर जे काही हंगामी पद्धतीने फळबाग लागवड करतात अशा शेतकऱ्यांना 27,000 रुपये प्रति हेक्टरचे अनुदान दिले जाईल, 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जातील अशी माहिती देण्यात आली होती. आणि फळबाग पिकासाठी 32,500 प्रति हेक्टरी 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे दिले जातील अशी सुद्धा माहिती देण्यात आली होती. परंतु जे काही निकष लावलेले आहेत, ज्या काही निकषाप्रमाणे किंवा जे काही NDRचे FDRचे निकष असतील त्या निकषाप्रमाणे आपल्याला हेक्टरी अनुदान किती मिळणार आहे, 18,500 एवढं आपल्याला अनुदान मिळणार नाही, त्यामध्ये काही कपात केली जाणार आहे. हे कपात किती असणार आहे, जी काही रक्कम असेल ती आपल्या खात्यावरती कधी जमा केली जाणार आहे, कोणत्या पिकाचा नुकसान भरपाईची रक्कम आपल्याला दिली जाणार आहे, याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळा बटन दिसेल सबस्क्राईबचं, घंटीचं बटन दिसेल त्याला सुद्धा ऑल करून ठेवायला विसरू नका, जेणेकरून एखादा व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच तुम्हाला नोटिफिकेशनच्या माध्यमातून पाहायला मिळेल. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं, जिल्हाधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते. बऱ्याच ठिकाणी भूस्खलन झालं होतं, बऱ्याच ठिकाणी जीवित हानी झाली होती, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या शेतीतील जे काही जमीन असेल ती वाहून गेली होती, खरडून गेली होती. जे काही खरडून गेलेले शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना जमीन जी काही खरडून गेली असेल अशा शेतकऱ्यांना वेगळ्या पद्धतीचं पॅकेज दिलं जाणार आहे. घरात काही पाणी शिरलेलं असेल, त्याचबरोबर घराची पडझड झालेली असेल याच्यासाठी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून पॅकेज वेगळं करण्यात आलं होतं आणि शेतकऱ्यांना पेरणीसाठी 10,000 रुपये दिला जाणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. याचं सुद्धा पॅकेज वेगळं ठरलं होतं. परंतु आता जे काही नुकसान झालेले आहे, ज्या नुकसानाप्रमाणे आपल्याला शेती पिकाचं जे काही नुकसान झालं, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, उडीद असेल, मूग असेल किंवा इतर काही फळबाग पीक असेल, त्याचबरोबर स्ट्रॉबेरी असेल, कडधान्य पीक असेल म्हणजे केळी पीक असेल, द्राक्ष पीक असेल, डाळिंब पीक असेल, चिक्कू पीक असेल, अनेक जे काही पिकं होते त्यातून जे काही आपल्या शेती पिकाचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना मात्र जे काही कोरडवाहू पिकं असतील त्या कोरडवाहू पिकासाठी आपल्याला 18,500 प्रमाणे अनुदानाची रक्कम ही मंजूर करण्यात आली होती. परंतु समजून घ्या, मागच्या वेळेस आपलं जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आपल्याला 8,500 प्रति हेक्टरीचं अनुदान दिलं जाणार आहे अशी एक घोषणा करण्यात आली होती. 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जातील असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. परंतु आपल्या पैसे पदरात किती पडले, 8,000, 4,000, सॉरी 8,500 प्रमाणे आपल्याला फक्त 60% किंवा 70% जे काही नुकसान झालेलं असेल, आपलं 1 हेक्टर जर जमीन असेल तर त्या हेक्टरची जे काही नुकसान भरपाईची अनिवार्य असेल म्हणजे आपल्याला 100 आरचा 1 हेक्टर होतो, आणि त्या हेक्टरमधले 100 आरमधले आपल्याला जर 20 गुंठे जमीन खराब चांगली दाखवली असेल म्हणजे आपल्याला 80% नुकसान दाखवलं असेल आणि 20% जर आपली जमीन चांगली दाखवली असेल तर आपल्याला 80% जी काही जमीन असेल त्याचेच पैसे मिळतात. म्हणजे आपलं जे काही नुकसान झालं असेल त्याच्यानुसार आपल्याला हे पैसे मिळतात. कुठे 70% कुठे 60% अशा पद्धतीने जे काही नुकसान झालं त्याप्रमाणे आपल्याला पैसे वाटप सुरू झाले होते. परंतु आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की कोरडवाहू पिकासाठी आपल्याला 18,500 हे अनुदान दिलं जाणार आहे. 18,500 हे अनुदान कशा पद्धतीने वाटप केले जाणार आहे? ज्या अर्थी आपल्याला 70% नुकसान झालं म्हणजे आपल्याकडे एक 100 आर जमीन असेल तर त्यातली आपली 70% जमीन खराब दाखवली असेल तर त्या 70% जमिनीचेच आपल्याला पैसे मिळणार आहे. म्हणजे 70 गुंठ्याचेच पैसे मिळणार आहेत, वरच्या 30 गुंठ्याचे पैसे आपल्याला मिळणार नाहीत. त्याच पद्धतीने 2 हेक्टरचं जर आपल्याला 60 आर जमीन, 60 आर जर जमीन आपली चांगली दाखवली असेल आणि उर्वरित जी काही जमीन असेल ती चांगली खराब दाखवली असेल तर त्या खराब जमिनीचे आपल्याला पैसे मिळणार आहेत. परंतु जे काही चांगली जमीन दाखवलेली असेल त्या चांगल्या जमिनीचे आपल्याला पैसे मिळणार नाहीत. म्हणून आपल्याला 10,000 ते 12,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान हे दिलं जाणार आहे. 2 हेक्टरच्या मर्यादेत हे पैसे वाटप केले जाणार आहे. म्हणजे 12,000 रुपये मिळाले एका हेक्टरचे तर 2 हेक्टरचे 24,000 रुपये आपल्याला दिले जाणार आहे. अशी सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. निकषाप्रमाणे NDRच्या निकषानुसार, FDRच्या निकषानुसार हे अनुदान आपल्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. आणि जे काही राज्य सरकारने माध्यमातून ठरवलं होतं 2 हेक्टरचे पैसे हे केंद्र सरकार देणार आहे, 1 हेक्टरचे पैसे मात्र आम्ही देणार आहोत म्हणजे राज्य सरकार देणार आहे असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. त्या एका हेक्टरचे पैसे आपल्याला मात्र पेरणीसाठी 10,000 रुपयाच्या मदतीनुसार आपल्याला दिले जाणार आहे, हे सुद्धा अनुदान दिलं जाणार आहे. आता मी याच्यावरती सुद्धा एक व्हिडिओ टाकला होता, परंतु ते काही शेतकऱ्यांना पटलं नसेल किंवा शेतकऱ्यांना वाटलं असेल की ही माहिती चुकीची आहे, आपल्याला पेरणीसाठी पैसे मिळणार नाही, परंतु शेतकऱ्यांनो पैसे पेरणीसाठी सुद्धा आपल्याला मिळणार आहेत. अशी एक महत्त्वाची अशी माहिती GRच्या माध्यमातून आपल्याला प्रकाशित करण्यात आलेली आहे. 10/10/2025 रोजी हा GR करण्यात आला होता आणि त्या GR नुसार आपल्याला नुकसान भरपाईची रक्कम जे काही पूरग्रस्त शेतकरी असेल, जे काही शेतकऱ्यांचं जमीन खरडून गेली असेल त्याच्या शेतकऱ्यांना 3-3 लाख रुपयाचं अनुदान सुद्धा दिलं जाणार आहे मनरेगाच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर जे काही साध्या पद्धतीने म्हणजे किंवा कमी पद्धतीचं जे काही नुकसान झालं असेल, काही पिकाचं नुकसान झालं असेल तर त्याच्यासाठी वेगळं पॅकेज दिलं जाणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला 31 जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. नुकसान भरपाईसाठी जे काही जिल्हे पात्र केले होते त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना सर्वस्व रक्कम आपल्याला दिली जाणार आहे. ती सुद्धा दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. DBT प्रणालीच्या माध्यमातून आपल्याला फार्मर IDचं जे काही काढलेले असेल त्या फार्मर IDच्या माध्यमातून आपल्याला पैसे हे दिले जाणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना सांगायचं म्हणजे मागच्या शेतकऱ्यांना काही म्हणजे जे काही आपल्याला 4,000 रुपये 5,000 रुपये अनुदानाची रक्कम मिळाली. यामध्ये सामायिक क्षेत्रधारक असेल त्या शेतकऱ्यांना मात्र अद्याप पैसे मिळाले नाहीत. अशा शेतकऱ्यांच्या केवायसी होणार आहेत. केवायसी झाल्यानंतर ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जाणार आहे. याच्या संदर्भात सुद्धा आपण एक सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. नक्कीच तो व्हिडिओ सुद्धा आपण पाहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. व्हिडिओ आवडला.